गणेशोत्सव सुरू झाला की प्रत्येक घरात सण उत्सवांची लगबग सुरू होते. बाप्पांच्या आगमनानेच घरात आनंदाची लहर उसळते आणि लगेचच गौराईच्या आगमनाची तयारी सुरू होते. आई गौराईच्या आगमनाची चाहूल लागताच घराघरात उत्साह, आनंद आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. अशाच या मंगल वातावरणात आपण पाहणार आहोत गौराईची सुंदर सजावट, माझ्या बहिणीच्या घरी केलेली ही आरास.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
या सजावटीमधून आपल्याला ग्रामीण जीवनाची खरीखुरी झलक अनुभवायला मिळते. सुरुवात होते वासुदेवाच्या आगमनाने, नंतर देवळातील पूजेने, मंत्रोच्चारांनी भरलेलं वातावरण, पुजाऱ्यांच्या हातातील पूजाविधी आणि गावकऱ्यांची भक्तिभावनेतील उपस्थिती हे दृश्य मनाला शांती देणार आहे. ग्रामीण भागात सकाळ झाली की सगळे लोक आपल्या आपल्या कामात व्यस्त असतात. कोणी घराच्या ओसरीवर बसून रांगोळी काढतंय, तर कोणी गुरांना चारा घालतंय, कोण विहिरीवरून पाणी भरतंय, तर कोण मंदिरात वासुदेवाला भिक्षा देतंय. गावाच्या मंदिरात चालणारी पूजा, मंत्रोच्चारांचा गजर आणि श्रद्धेने एकत्र जमलेले गावकरी, या प्रत्येक दृश्यातून आपल्याला गावकुसातील साधं पण मनाला भिडणारं जीवन अनुभवता येतं. या जीवनात श्रीमंती नाही, चैनी नाही, पण आहे ती नाती, एकमेकांवरचं प्रेम आणि श्रमाचं सौंदर्य. प्रत्येकजण आपल्या श्रमाने गावाचं आयुष्य फुलवत असतो. ग्रामीण जीवनातील हाच साधेपणा, श्रमाची श्रीमंती आणि निसर्गाशी असलेलं घट्ट नातं हेच खरं आपल्या मातीतील सौंदर्य आहे. तुम्हालाही ही सजावट आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच भक्तिमय क्षणांसाठी आमच्यासोबत रहा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.